महाराष्ट्रातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी शुक्रवारी रात्री स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. एका नामांकित डॉक्टरनं अशा प्रकारे जीवनाचा अंत केल्यानं सोलापूरसह संपूर्ण राज्याच्या वैद्यकीय क्षेत्राला हादरा बसलाय. डॉक्टर वळसंगकर यांनी असं टोकाचं पाऊल का उचललं, हा प्रश्न गेल्या काही तासांपासून सर्वांच्या मनात घोळत होता. मात्र याबाबत कोणतीही स्पष्ट माहिती समोर येत नव्हती. आता अखेर वळसंगकर यांच्या आत्महत्येमागचं कारण उघड झालंय. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्या महिलेला डॉक्टर वळसंगकरांनी आयुष्यात यशस्वी केलं, जिच्या हाती रुग्णालयाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सोपवली होती, त्या महिलेच्या त्रासामुळे त्यांनी हे धक्कादायक पाऊल उचलल्याची बाब समोर आली आहे. शुक्रवारी आत्महत्येनंतर पोलिसांना घटनास्थळी एक सुसाईड नोट आढळली, ज्यामुळे हा खुलासा झाला. मनीषा मुसळे माने असं त्या महिलेचं नाव आहे. शनिवारी रात्री उशिरा कोर्टाच्या आदेशानुसार तिला अटक करण्यात आली आहे. एका महिलेच्या जाचाला कंटाळून वळसंगकरांनी आत्महत्या केल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. ज्या महिलेला आपण आयुष्यात उभं केलं, रुग्णालयाच्या प्रशासनाची संपूर्ण जबाबदारी दिली, तिनंच आपल्यावर खोटे आणि असह्य करणारे आरोप केले, हे आता सहन होत नाही, असं वळसंगकरांनी त्या नोटमध्ये लिहिल्याची माहिती पुढे आली आहे.